हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि अ, तनिष्का आत्ता शाळेतून आली आणि आली की तिथं चालू झालं हे यावर ते यावर, कारण तिला घरात पसारा आवडत नाही.
आणि मला टेस्ट झाली.
आणि हां, तर आज मला कामाला उशीर झाला. सकाळी झालं असं की अ, काय माहीत थोडंसं म्हणजे अ, तब्येत बरोबर नसल्यासारखे वाटत होते, उशिरा उठले. तनिष्का उठले सकाळी, तनिष्काला टिफिन वगैरे बनवून दिला, त्याच्यानंतर परत झोपले थोडंसं आणि अ, नंतर उठायला उशीर झाला.
मम्मा ते सांग
मग उठायला उशीर झाला तर त्या दोघांचं आवरायचं होतं, तन्मय आवरायचं, त्यांना शाळेत पाठवायचं, मग त्यांच्यासाठी टिफिन वगैरे बनवलं, सगळं केलं, त्यांना चपाती ऑमलेट वगैरे दिलं, नंतर पीठ तसंच ठेवलं थोडंसं आणि त्यांना सोडून आले. मग आता चपात्या वगैरे केल्या. आज स्वयंपाकाला पण उशीर झाला, सगळ्याच कामाला उशीर झाला आज. तर तनिष्का आता आले तर मग अंडे उकडायला टाकले होते. आज आहे बुधवार, म्हटलं की चला अं, काहीतरी बनवूया नॉनव्हेज. चिकनच आणणार होते पण म्हटलं की नको चिकन चिकन कसं होतं माहिती आहे, चिकन बनवलं ना की अं, तन्मय आरोही पण जास्त खात नाहीत, एक एक पीस खातात फक्त आणि ते पण जास्त खात नाहीत. राहुल, तनिष्का आणि मी आम्ही दोघंच खाऊन खाऊन किती खाणार.
मला कप केक ला कप केक
हां हां आणलाय डब्यात, मी खाल्लंच नाही, मी तुला टेस्ट काय सांगू, <laughs> काय बोलते काय माहिती.
टेस्ट टेस्ट
हा हा तर तनिष्कालाच मार्क चांगले पडले बोलते ते स्कूलमध्ये.
म्हणजे असं प्रॅक्टिस.
ठीक आहे. हां, तर आता अंडे उकडायला ठेवले होते, तर अंडे वगैरे उकड उकडून झालेत, तर अंडे झालेत उकडून. किचनमध्ये पसारा बघू शकता, चपात्या आत्ताच झाल्यात, गरम आहेत अजून. मग म्हटलं की थोडंसं थोडं थंड होऊ देते आणि त्याच्यानंतर डब्यात ठेवते. हे पिठीला पीठ घेतलेलं तसंच आहे, किचनवरती पसारा तसाच आहे. आणि हे अंडे उकडायला ठेवले होते, तर अंडे उकडले जाते, हे सोलते, ह्याला फोडणी देते आणि ऑमलेट पण बनवायचं. मला ऑमलेट खायची इच्छा झाली आणि हे पण बनवायचं, भात बनवायचं अजून. ह्यांनी तनिष्काला सोडलं आणि हे गेले, तर हे थोड्या वेळाने जेवायला येतील. रात्री यांनी खारी बटर आणलं होतं, तर ते डब्यात जागा नाही, आता दुसरा डब्बा करायला लागेल, त्याच्यामुळे हे असंच ठेवलंय. तर चला मी पटकन अंड्याची अंडे सोलून वगैरे घेते, सोलून वगैरे घेते आणि त्याच्यानंतर फोडणी देते आणि मग तुम्हाला भेटते. भात पण बनवायचा आहे, खूप सगळं काम तसंच आहे, फरशी पुसायची आहे, बाकी सगळं सगळं तसंच आहे. आणि आता तनिष्काला सांगते देवाचा दिवा लावायला, करणार दिवा पण नाही लावला. तर ठीक आहे, चला घेते अंड्याची भाजी बनवून आणि त्याच्यानंतर भेटते तुम्हाला. तन्मय आरोग्य सोडल्यापासून थोडा वेळ बसली आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली. बघा, ही बनवली अंड्याची भाजी, मस्त ग्रेव्ही. आता झाकून ठेवते, हे भाताचं ह्याच्यावर ठेवते. भात आम्ही खात नाही, फक्त हे आणि मुलं खातात बा खाल्ला तर. किचन स्वच्छ करायचं आहे, बघितलं सगळा पसारा पसारा पसारा. तर आता हे सगळं आवरून घेते. इकडे तनिष्काने फरशी वगैरे पुसून घेतली आणि इकडे चटई टाकली, ती अजून झोपली नाही. तर इकडे काहीतरी करते ती, दिसली बसली मोबाईल बघत, कारण आता शाळेतून आली, फरशी वगैरे पुसून झाले, इकडचं पण सगळं झालं, फक्त माझं काम राहिलं, ते पण फक्त भांडे घासायचे राहिले, तर ते घासून घेते. तर आता सगळ्यात पहिलं तर मी किचन स्वच्छ करते कारण लय पसारा झाला किचनवर. किचन स्वच्छ करून मग भांडे वगैरे घासून घेते. लई म्हणजे लईच राडा झाला राडा. एक अंड राहिलं ते फ्रीजमध्ये ठेवते. तनु पाणी पिलीस का ग? हम्म का नाही? आज नुसते अंडेच अंडे बनवले आम्ही. तन्मयला ना आरोहीला पण ना हा अंडा रोल दिला, ऑमलेट रोल. चपाती बनवली, त्याच्यावर हे टाकलं, ऑमलेट बनवलं आणि ते रोल करून दिलं. तर तिला आरोहीला ते आवडतं, त्याच्यामुळे ते दिलं तिला. आणि अद्रक आणली मी, म्हटलं संध्याकाळी चहाला जरा आज मस्त अद्रकचा चहा पिणार. रोज नाही पित, रोज मी पित नाही अद्रकचा चहा. ते असतं ना मूड मूड. पिठाचं हे ना लवकर निघत नाही इथलं. तर आता इथलं पिठाचं सगळं साफ करून घेतलंय. बापरे, कात्याने घासून घासून ते वाळून गेलतं ना जरा, त्याच्यामुळे ते निघत नव्हतं. मग ते कात्याने घासलं, मग निघालं. किचन रात्री मी ह्याने घासलं होतं, मी घासून काढलं होतं कात्याने, त्याच्यामुळे जास्त गॅस वगैरे काही खराब नाही झालेला. एक दोन एक दिवस सोडून गॅस घासून काढते, घासून, आणि एक रोज नॉर्मली आपलं असं पुसून घेते. जेवण केलं ना की असं मला आज पहिल्यांदा असं झालं की जेवल्या जेवल्या ना झोप लागली होती, पण मी झोपली नाही. म्हटलं झोपली की झोपली, काम राहिलं सगळंच राहिलं, आणि काम राहिलं म्हणून झोप नाही वाटत.
मी जे काम करायच्या अगोदरच जेवण करते. काय काय लोक काय करतात की म्हणजे मला बरेच असे की जेवल्यावर काम नाही होत म्हणून अगोदर काम करून घेतात, मग जेव जेवतात. पण मी तसं नाही करत, म्हणजे थोडंसं हालचाल पण होते ना जेवल्यावर शरीराची, म्हणून मग मी अगोदर काम क हे जेवते आणि त्याच्यानंतर मग मी काम करते, थोडीशी हालचाल होते म्हणून. म्हणजे असं काय खायचं आणि झोपायचं, बापरे. किचन साफ करायला जास्त टाइम लागत नाही, कारण गॅस जास्त घाण नसला ना की मग लवकर होतं. आणि रात्रीच मी घासून काढलं होतं, त्याच्यामुळे किचन काही जास्त घाण नव्हतं. तर तोंडाला काय लागलं, ऑइली ऑइली झालाय चेहरा, धुतलाच नाही अजून. सकाळी घासल्यामुळे क्लीन आहे सगळं. सकाळी नाही रात्री. भांडे पण जास्त नाही आहेत, कारण आज वरण बनवलं नाही, भात बनवला फक्त पातेल्यात लावला, कुकरला कुकर लावलं की काय माहिती जास्तच पसारा वाटतो मला. ते कुकर मोठं असल्यामुळे बहुतेक ते जास्त असं भांडे असल्यासारखे वाटतात. आज नाही वाटायले, आज असं वाटतं किचनमध्ये पसाराच नाही काय. तनू झोपू नका, अभ्यास करत बस.
केला.
ट्युशनच्या टायमिंगला मग उठत नाही लवकर. रोज पुसावं लागतं. आज आमच्याकडे पाणी नाही आलं, पाणी तर पाहिजे असतं.
झालं किचन साफ करून झालं. आता लगेच पटकन भांडे घासते आणि त्याच्यानंतर थोडासा आराम करते. तन्मय आरोही येऊस्तर भांडे घासले की थोडा तन्मय आणि आरोही येईपर्यंत आराम करायचा. त्याच्यानंतर मग त्यांचं लगेच चालू होतं, ट्युशनला सोडा, ह्यांना चे कपडे चेंज करा, मग ते चालूच. पण आज तन्मयला दवाखान्यात पण घेऊन जायचं. झाले भांडे वगैरे झाले, किचन सगळं क्लीन झालेलं आहे. आता मी चटई टाकली, थोडंसं झोपते. तनिष्का पण इकडे आहे, तर हे स्टँड वगैरे आता साईडला करते आणि थोडासा आराम करते. तर आता आम्ही चाललो दवाखान्यात. तन्मय हे आणि मी. तर घरात होतो तेव्हा माहितीच नव्हतं पाऊस चालू म्हणून, आणि बाहेर आल्याच्या नंतर माहीत पडलं की पाऊस चालू आहे म्हणून. तर आता भिजतच निघालो, तर बाईक चाललंय. पाऊस येतोय ना, म्हणजे जास्त पाऊस नाहीये, भुरभुर आहे, पण येतोय पाऊस असा, जास्त जोरात नाही. आणि दवाखान्यात जाऊ जाईपर्यंत येऊ पण नाही जोरात. ह्याला ट्युशनला पण नाही पाठवलं म्हणून क्लायमॅक्स थिएटर ते आता नाही. काय चालू आहे काय माहिती. हो का? नीट बस. पाऊस चालू आहे, पाऊस थोडा जोरात यायला सारखा वाटायला.
आम्ही हॉस्पिटलमध्ये आता तन्मय ते गाडी लावतो तिकडे.
आपने क्लीनिंग का साथ साथ बोला था ना? क्लीनिंग और का क्लीन का और फॉलो दोनों का मिला क्लीनिंग।
तो नाही टाकायचा ना?
जुना ड्रॉप तिकडे टाकायचा त्या साईडला आणि थांबायचा अर्धा तास. ओके. आणि इथे नवीन ड्रॉप टाकायचा.
झालं हॉस्पिटलमधून आम्ही मगाशीच आलो आणि तन्मयच्या कानामध्ये खूप सगळी अशी घाण होती. तर ती अर्धी तो बोललेला मला मध्ये ती की शाळेमध्येच अर्धी घाण निघाली म्हणून. तर मी काय एवढं लक्ष दिलं ना, मला वाटलं असंच काहीतरी थोडंफार निघालं असेल. पण आज जेव्हा डॉक्टरकडे गेलो ना तेव्हा डॉक्टर बोलला की खूप जास्त होते आणि ती बहुतेक निघाली असावी, त्याला कळलं असेल झोपेत वगैरे. तर मग ती थोडीशी तरी एवढी अशी होती, तरी एवढी होती अशी, तरी ती निघाली, आज काढली. आणि दुसरा कान पण त्याचा साफ करायचा, कारण दोन्ही कानामध्ये त्याचं असं खाजवतं आहे आणि दुखतंय. मग आता एक कान तर क्लिअर झाला झाला आता दुसरा कान क्लिअर करायचा. तो आता आजपासून त्या दुसऱ्या कानामध्ये औषध टाकायला चालू केलं, त्याच्यानंतर मग परत जायचं. तर प्रतीक्षानगरला डॉक्टरला डॉक्टर आहे तो चांगले. तर नंतर आल्याच्या नंतर मग खूप सगळी कामं पण होते, ते आवरून घेतली. कपडे आज काय धुवायचे नव्हते कारण आज पाणीच नव्हतं कपडे धुवायला, त्याच्यामुळे कपडे वगैरे काय धुतलेले नाहीत. तर झोपायचे. तन्मय, आरोही, तनिष्का हे पण झोपले, मला पण झोपायले कारण झोपायचा टाईम झालेलाच आहे. आणि आम्ही बसलेलो असंच टी व्ही वगैरे बघत, तर टी व्ही वगैरे बघून पण झाली आणि आता तनिष्का वगैरे सगळे झोपलेत, मी एकटीच राहिले झोपायचे. तर आता मग माझं पण नाईट क्रीम वगैरे तोंड वगैरे धुतलं, नाईट क्रीम वगैरे लावली, आता म्हटलं की झोपते. तर चला आता हा आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.